माझा संवाद झाला तर तो सुद्धा संवाद तुम्हाला ऐकायला मिळेल. अशा पद्धतीनं लोहार समाजाच्या वतीनं ज्या मागण्या आहेत की लोहार समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ, शासनाने आर्थिक विकास महामंडळाची स्थापना या निवडणुकीच्या अगोदरच केलेली आहे, हे तुम्हाला आम्हाला सुद्धा सगळ्यांना माहित आहे. परंतु आर्थिक विकास महामंडळ जरी स्थापन केलं तरी त्याला अनुदानाचं जे बजेट आहे त्या बजेटमध्ये काही कमतरता आहेत, त्याही आपण त्या दिवशी जर मीटिंग झाली ठरली तर आपण त्या दिवशी मुंबईला जाऊन तुम्हा सगळ्या प्रतिनिधींना बरोबर घेऊन त्यातले काही बारकावे आहेत आणि तुमचे काही जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी या सोलापूर जिल्ह्यातील महाराष्ट्रातील रयत क्रांती संघटना अख्ख्या सबंध महाराष्ट्रभर जिथं जिथं लोहार समाज असेल त्या लोहार समाजाच्या न्याय मागण्यासाठी कायमस्वरूपी तुमच्या बरोबर राहीन, एवढंच मी तुम्हाला आश्वासन देईन. आणि याच पद्धतीनं मी दादासाहेब कळसायत यांना विनंती करेन की गेले दहा दिवस झालं आपणही उपोषण करत आलेला आहात. सगळे बांधवांना आज आपण बघितलं वेगवेगळ्या माध्यमातून सगळ्या बांधवांनी सुद्धा तुम्हाला आज विनंती केली की उपोषण तुम्ही स्थगित ठेवा. शेवटी उपोषण स्थगित ठेवलं तर तुमच्या काय कुठलं मागण्या नाकारून चालणार नाही, त्या ज्या न्याय मागण्या आहेत ते शासन सुद्धा नक्कीच शासन दरबारी दखल घेईल आणि साहेब सुद्धा आज या उपोषणावर त्यांचे मिनिट्स घेतील आणि शासनाकडे अभिप्राय कळवतील. त्या माध्यमातून सुद्धा पुढे भविष्यात लोहार समाजाच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण तुमच्या पाठीमागे आहोत, एवढंच मी बोलतो आणि दादासाहेबांना विनंती करतो की आपण थोडंसं मनोगत व्यक्त करून उपोषण माग पाठीमागं घ्यावं आणि लिंबू सरबत आज मुळीक साहेब स्वतः आले, पाटील साहेब आहेत, मी स्वतः आहे, आमच्या उपस्थितीत आपण सगळ्या समाज बांधवांनी जी दिलेली हाक आहे त्या हाकेला आपण ओ म्हणावं आणि हे उपोषण स्थगित करावं, एवढंच मी त्यांना विनंती करेन.